आज वैजापूर येथे ये एक घटना घडलेली आहे त्या संदर्भात सविस्तर काय झाला आणि किती आरोपींना अटक आहे एक सुरेश ओंकार बारेला नावाचा एक इसम बडवानी तालुका चोपडा या ठिकाणाहून त्याचे एका जुन्या संबंधाने शिवा ओंकार बारेला याच्यासोबत सेंगवा येथील कोर्टामध्ये जात होता तर जात असताना रस्त्यामध्ये अकरा साडे अकरा ते बारा वाजताच्या दरम्यान वैजापूर येथे एका शॉक कशी ते थांबले होते तर पूर्वी एक दोन तीन वर्षापूर्वी त्याचा लोक ज्या ठिक अपघात होईल जी चार लोक मरण पावले होते त्याच्यामध्ये त्याचे नातेवाईक त्या ठिकाणी आले आणि त्यांनी तू आणखीन बिंदास्पणे तू फिरतोयस असं त्याला बोलून त्याच्या वाद घालून त्याला दांडक्याने आणि रोडवर पाडून मारहाण करून मारहाण केलेली आहे त्याच्यामध्ये तुला दवाखान्यात नेत असताना त्याचा मृत्यू झालेला आहे याच्यामध्ये किती आरोपींना अटक केलेलं आहे सर आणि यामध्ये एकूण अकरा आरोपी आहे जवळपास सात आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत बाकी इतर कुठले हो। कलम वगैरे लावलेले त्याच्यामध्ये दंग्या दंग्या कुणाचा गुन्हा दाखल आला पूर्व पूर्व वैमाशेतून ही घटना घडलेली गट आहे बरोबर आहे तपास कोण करत सर तपास ए पी आयुष आहे